समजा तुम्ही एका मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये राहत आहात. दर महिन्याला तुम्ही काळजीपूर्वक बजेट बनवता. गेल्या वर्षी तुमचा किराणा, भाज्या आणि घराचा एकूण जो काही खर्च आहे तो 10,000 रुपयामध्ये महिन्याला भागायचा. पण आता तेच सामान घ्यायला तुम्हाला 1000-1200 रुपये जास्त मोजावे लागत आहेत. तुम्ही पाहत असाल, डाळी महाग, तेल महाग, कधीकधी भाज्यांचे भाव जे आहेत ते सुद्धा गगनाला भिडलेले असतात. या समस्येचं नाव दुसरं तिसरं काही नाही तर हे आहे इन्फ्लेशन, जे आपल्या सगळ्यांच्या खिशावर परिणाम करते. पण इन्फ्लेशन म्हणजे नेमकं काय, यामुळे आपल्या रोजच्या आयुष्यावर कसा परिणाम होतोय आणि आपलं किती नुकसान होतंय, चला तर आज या आर्थिक गणिताचा उलगडा करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी 2 सेकंद फक्त वेळ काढा आणि Paisapani हे चॅनेल जे आहे त्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण अशी कामाची माहिती देणारी खूप कमी मराठी चॅनेल्स आहे आणि Paisapani त्यातलं एक आहे. इन्फ्लेशन म्हणजे नक्की काय हे आता आपण सगळ्यात आधी समजून घेऊयात. अगदी सोप्या भाषेत समजून घेऊयात, तुम्हाला समजेल अशीच भाषा आम्ही वापरलेली आहे या व्हिडिओमध्ये. इन्फ्लेशन म्हणजे काय, तर वस्तू आणि सेवांच्या किमतीमध्ये सातत्यानं होणारी वाढ. समजा तुम्ही बाजारात गेलात, 1 किलो तांदूळ 50 रुपयांना घेतला, पुढच्या वर्षी तोच 1 किलो तांदूळ 60 किंवा 70 रुपयांना मिळतो. यातील किंमत जी वाढते त्याला आपण इन्फ्लेशन म्हणतो. आता तुम्ही म्हणाल हे असं का होतं, तर याचं कारण जे आहे ते सोपं आहे. जेव्हा बाजारामध्ये पैशाचा पुरवठा जास्त होतो, वस्तूंचा पुरवठा कमी होतो, तेव्हा वस्तूंच्या किमती वाढतात. याला आपण डिमांड सप्लायचा खेळ म्हणू शकतो. समजा सगळ्यांना नवीन स्मार्टफोन हवा आहे, पण फॅक्टरीमध्ये तेवढे फोन तयारच होत नाहीत, मग काय होतं, फोनच्या किमती वाढतात. इन्फ्लेशन हा फक्त आपल्या घरातला विषय आहे का? नाही. भारतातला विषय आहे का? नाही. हा जागतिक स्तरावरचा मुद्दा आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे काय, तर RBI आणि इतर देशांच्या ज्या काही सेंट्रल बँका आहेत त्या इन्फ्लेशनवर सातत्यानं लक्ष ठेवत असतात. कारण इन्फ्लेशन खूप जास्त झालं तर लोकांची खरेदी करण्याची क्षमता कमी होती, त्याचा परिणाम थेट इकॉनॉमीवर होतो. म्हणून इन्फ्लेशनला एका मर्यादेमध्ये ठेवणं गरजेचं असतं. असं म्हणूया की इन्फ्लेशन हा आपल्या इकॉनॉमीचा थर्मामीटर आहे. पण या इन्फ्लेशनचे काही प्रकार देखील आहेत आणि ते समजून घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की इन्फ्लेशन का वाढतं. एक एक करून आपण हे सगळे जे काही मुद्दे आहेत ते पाहूयात. पहिलं जे आहे ते म्हणजे डिमांड पुल इन्फ्लेशन. आता डिमांड पुल इन्फ्लेशन म्हणजे काय, तर मराठीमध्ये मागणीमुळं वाढणारं इन्फ्लेशन असा आपण त्याचा सोप्या शब्दामध्ये अर्थ काढू शकतो. समजा दिवाळीचा सण आला, सगळ्यांना नवीन कपडे, मिठाई, फटाके हवे असतात. लोकांकडे बोनसचे पैसे देखील आलेले असतात आणि सगळे शॉपिंगला देखील जातात, पण दुकानामध्ये तेवढ्या वस्तू नसतात. मग काय होतं, दुकानदार किमती वाढवतात आणि आपल्याला जास्त किमतीला ती वस्तू खरेदी करायला लागते. तर या प्रकरणामध्ये डिमांड जास्त आहे, सप्लाय कमी आहे, म्हणून वस्तूंच्या किमती ज्या आहेत त्या वाढताना दिसत आहेत.
दुसरा प्रकार असतो तो म्हणजे कॉस्ट पुश इन्फ्लेशन. म्हणजे काय, तर खर्चामुळे वाढणारं इन्फ्लेशन असं आपण त्याला म्हणू शकतो. समजा पेट्रोलच्या किमती अचानक वाढल्या, मग काय होतं, माल वाहतूक महाग होते, भाज्या, फळं, कपडे सगळं बाजारामध्ये येण्यासाठी जास्त खर्च लागतो आणि मग काय होतं की दुकानदार त्या वस्तूंच्या किमती वाढवतात. समजा आपण एक उदाहरण पाहिलं तर 2022मध्ये रशिया युक्रेन युद्धामुळं खाद्यतेल आणि पेट्रोलच्या किमती वाढल्या. आपल्या स्वयंपाकघरातलं जे काही बजेट होतं ते बिघडलं. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं ठीक आहे, तुम्ही आत्तापर्यंत इन्फ्लेशनचे प्रकार सांगितले, पण इन्फ्लेशन मोजायचं कसं, म्हणजे किमती वाढतायत हे नक्की कसं ठरवलं जातं? इन्फ्लेशन मोजण्यासाठी काही खास पद्धती आहेत का? तर आहेत. त्या कोणत्या आहेत ते आपण पाहूयात. सगळ्यात महत्त्वाची पद्धत आहे ती म्हणजे कन्झ्युमर प्राइस इंडेक्स म्हणजे CPI. मराठीमध्ये याला ग्राहक किमतीचा निर्देशांक असं म्हटलं जातं. सरकार एक बास्केट तयार करतं. या बास्केटमध्ये रोजच्या आयुष्यामध्ये लागणाऱ्या गोष्टी असतात. तांदूळ असेल, डाळ, भाज्या, दूध, कपडे, घर भाडं, शिक्षण, आरोग्यसेवा, बसचं तिकीट. आणि मग या बास्केटमध्ये ज्या काही वस्तू आहेत त्याच्या किमती ज्या आहेत त्या कालांतराने कशा बदलतात हे पाहिलं जातं. बास्केटची किंमत 100 रुपयांवरनं 110 रुपयांवर गेली तर म्हणायचं इन्फ्लेशन 10% वाढलं. दुसरी पद्धत आहे ती म्हणजे होलसेल प्राइस इंडेक्स WPI. यामध्ये घाऊक बाजारातल्या किमती मोजल्या जातात. कच्चा माल असेल, इंधन असेल, भारतामध्ये जास्त करून CPIला जास्त महत्त्व दिलं जातं कारण तो आपल्या रोजच्या आयुष्याशी जास्त जोडलेला आहे. आता या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे इन्फ्लेशनमध्ये माझं, तुमचं, आपल्या सगळ्यांचं नुकसान कसं होतं? तर मित्रांनो, इन्फ्लेशन आपल्या खिशावर थेट परिणाम करतं. कसं ते आता आपण पाहूयात. तुम्ही एका मध्यमवर्गीय कुटुंबात राहतात, मासिक पगार तुमचा 50,000 रुपये आहे. दर महिन्याला 10,000 रुपयांमध्ये तुम्ही किराणा माल घेता, पण इन्फ्लेशनमुळे तेच सामान आता 12,000 रुपयांचं झालं. आता तुम्हाला एकतर कमी सामान घ्यायला लागेल किंवा इतर जे काही तुमचे खर्च आहेत त्यामध्ये तुम्हाला कपात करावी लागेल. म्हणजे तुम्ही अगोदर 10 किलो डाळ घेत असाल तर आता 8च किलो घ्याल. याला म्हणतात बाईंग कपॅसिटी कमी होणं. इन्फ्लेशन वाढल्यामुळं अजून काय होतं तर तुमची सेव्हिंग देखील कमी होते. समजा तुम्ही मेहनतीनं 1 लाख रुपये बँकेत ठेवलेत, बँक तुम्हाला 4% त्याच्यावर व्याज देते, पण समजा इन्फ्लेशन 6% आहे, मग काय, तुमच्या पैशाचं मूल्य कमी होतंय. म्हणजे तुम्हाला 1 लाखांवर जेवढं व्याज येतंय त्यापेक्षा जास्त खर्च तुम्हाला करायला लागतोय, कारण इन्फ्लेशन मुळातच 6% आहे. महत्त्वाचं म्हणजे इन्फ्लेशन वाढल्यामुळे लोनचा बोजा वाढतो. जर तुम्ही होम लोन, कार लोन घेतलं असेल तर इन्फ्लेशनमुळे काय होतं की EMIवर परिणाम होऊ शकतो. विशेषतः जर तुमचं लोन फ्लोटिंग रेटने असेल, म्हणजे सातत्यानं बदलणारा व्याजदर असेल तर तुमचा EMI वाढतो आणि तुम्हाला जास्त पैसे मोजावे लागतात. आता इन्फ्लेशनमुळे रोजच्या वापरातल्या ज्या काही वस्तू आहेत, सेवा ज्या आहेत त्या महाग होतात. पेट्रोलचे भाव जर वाढले, बसचं तिकीट वाढतं, त्यामुळं काय होतं की तुम्हाला त्यासाठी जास्त पैसे मोजावे लागतात. इन्फ्लेशनचा सगळ्यांवर सारखा परिणाम होतो का हो? तर नाही. ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांना ज्याचा जास्त नुकसान होतं. तुम्ही रिक्षा चालक आहात किंवा कमी पगाराची नोकरी करता, तुमचं उत्पन्न तेच आहे पण किमती मात्र वाढल्यात. म्हणजे तुम्हाला मुलांचं शिक्षण, घर खर्च भागवणं आता अवघड होतं, कारण तुमचा पगार त्या प्रमाणात वाढलेला नाही, उत्पन्न वाढलेलं नाही. श्रीमंत लोकांना याचा त्रास कमी होतो कारण त्यांच्याकडे मुळातच जास्त पैसे असतात. म्हणून इन्फ्लेशन हा खरं तर सामान्य माणसाचा शत्रू आहे. भारतामध्ये इन्फ्लेशन नेहमी चर्चेचा विषय राहिला आहे. 70-80च्या दशकामध्ये भारतात इन्फ्लेशन खूप जास्त होतं, कधी कधी 10-15% जास्त होतं. त्या काळामध्ये लोकांना 1 किलो तांदूळ घ्यायला देखील जास्त पैसे मोजायला लागायचे. पण गेल्या काही वर्षामध्ये RBIने इन्फ्लेशनला 4 ते 6% दरम्यान ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो कौतुकास्पद आहे. 2020मध्ये कोविड-19मुळं सगळं जग थांबलं होतं. लॉकडाऊनमुळे सप्लाय चेन तुटली होती आणि वस्तूंच्या किमती ज्या आहेत त्या वाढल्या होत्या. मग 2022मध्ये काय झालं, रशिया आणि युक्रेन युद्धामुळे पेट्रोल वाढलं, खाद्यतेल वाढलं आणि यामुळं भारतामध्ये इन्फ्लेशन 7% वर गेलं. पण RBIने काय केलं, व्याजदर वाढवले, इतर धोरणं राबवले आणि इन्फ्लेशन हळूहळू हळूहळू नियंत्रण करत आणलं. इन्फ्लेशन हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. मात्र पैशांचं योग्य नियोजन केलं, इन्कमचे आपले सोर्सेस वाढवले तर आपण याचा सामना करू शकतो. फक्त बँकेमध्ये FD करण्यापेक्षा स्मार्ट इन्व्हेस्टमेंट जर आपण केली तर तुम्ही देखील त्यावर मात करू शकता. ही माहिती जर तुम्हाला कामाची वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा हा व्हिडिओ सगळ्या मित्रांबरोबर तुमच्या. Paisapaniला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला इन्फ्लेशनबद्दल याहून अधिक वेगळे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये आम्हाला सांगा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तोपर्यंत पाहत रहा Paisa Pani. धन्यवाद.